Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. 1 जुलै 2025 कृषी दिन आणि हरित क्रांतीचे जनक महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री स्वर्गीय वसंतराव नाईक यांच्या जयंतीनिमित्त सेवा समर्पण प्रतिष्ठान यांच्या वतीने आंबेलोळ गावातील स्मशानभूमीत वृक्षारोपण करण्यात आले. पर्यावरण संवर्धन आणि सामाजिक जबाबदारीचा संदेश देत या उपक्रमातून स्वर्गवासी वसंतराव नाईक यांना अभिवादन करण्यात आले. या प्रसंगी गावातील ज्येष्ठ दिलसिंग नाईक, संत सेवालाल महाराज उत्सव समितीचे अध्यक्ष राजू नाईक, भाजपाचे युवा जिल्हा अध्यक्ष निलेश चव्हाण, किशोर नाईक, भाऊसाहेब चिंतामण राठोड, ज्ञानदास चव्हाण, लालचंद चव्हाण, विजय चव्हाण, विकास पवार, सरपंच दिलीप चव्हाण, उपसरपंच देवीदास नाईक, उदल नाईक, ठाकूर पवार, अविनाश पवार, सचिन चव्हाण आणि इतर ग्रामस्थ उपस्थित होते. या उपक्रमासाठी आंबेलोळ गावातील नागरिकांचे तसेच सेवा समर्पण ग्रुपच्या सर्व सदस्यांचे मोलाचे सहकार्य आणि योगदान लाभले. वृक्षारोपणासारख्या उपक्रमातून पर्यावरणाबद्दल जागरूकता वाढवून स्वर्गवासी वसंतराव नाईक यांचे विचार आणि कार्य जनमानसात जपले जावेत असा संदेश या उपक्रमातून देण्यात आला.
हमारा सबका एक ही प्रण, हमारा सबका एक ही प्रण,
सेवा समर्पण, सेवा समर्पण.
नाईक साहेब तुम अमर रहो,
अमर रहो, अमर रहो.
वसंतराव नाईक साहेबांचा वसंतराव नाईक साहेबांचा का एक ही प्रण,
विजय असो. सेवा समर्पण, सेवा समर्पण.
हमारा सबका एक ही प्रण,
सेवा समर्पण, सेवा समर्पण.
हम सबका एक ही प्राण,
सेवा समर्पण, सेवा समर्पण. रामदेव बाबा की जय, केसासाद बाबा की जय.
स्वर्गीय वसंतरावजी नाईक साहेब यांची आज 1 जुलै ही जयंती. खरं त्यांच्या जयंतीला अभिवादन जर करायचं असेल तर आपण या हरित क्रांती जी त्यांनी अतिशय बिकट परिस्थितीमध्ये महाराष्ट्राला दिली, तीच प्रेरणा घेऊन आज सेवा समर्पण प्रतिष्ठान यांच्या वतीने आंबेलोळ येथील स्मशानभूमी येथे वृक्षारोपणाचा कार्यक्रम हाती घेण्यात आला. या प्रसंगी सर्व सेवा समर्पण प्रतिष्ठानचे सर्व पदाधिकारी तसेच समाजातील सर्व ज्येष्ठ मंडळी, आंबेलोळ गावाचे प्रतिष्ठित व्यक्ती व ग्रामपंचायत हे सर्व पदाधिकारी इथे उपस्थित आहे. या निमित्ताने आपण खरी जयंती आज या 1 जुलैच्या दिवशी वसंतराव नाईक साहेबांची साजरी केलेली आहे. या निमित्ताने येथे आंबेओहोळ येथे आज प्रथम दर्शनी 21 झाडांचं इथे वृक्षारोपण करून तरी टप्प्याटप्प्याने 100 झाड हे लावण्यात येणार आहे या सेवा समर्पणच्या माध्यमातून. तरी मी या शुभ कार्यासाठी या सेवा समर्पण प्रतिष्ठानला शुभेच्छा देऊन माझे शब्द संपवतो.
ज्या व्यक्तीने उराशी स्वप्न बाळगलेलं होतं की माझा शेतकरी कारखानदार झाला पाहिजे, माझा तरुण हा उद्योजक झाला पाहिजे, माझ्या या महाराष्ट्रामध्ये हरित क्रांती आली पाहिजे, हे स्वप्न उराशी बाळगून हयातभर ज्यांनी काम केलं ते हरित क्रांतीचे प्रणेते स्वर्गीय वसंतरावजी नाईक साहेब. या महाराष्ट्राच्या कालखंडामध्ये सर्वाधिक काळ मुख्यमंत्री म्हणून ज्यांनी भूषवलं आणि ज्यांना कृषी संत म्हणून त्या ठिकाणी पदवी मिळाली. बघा, राष्ट्रीय संत आणि सर्व सामाजिक संत, आध्यात्मिक संत आपण त्या ठिकाणी बघितले, ज्यांच्या विचारांचा वारसा घेऊन आपण चालतो आहे. परंतु कृषी संत ही पदवी जर का कुणाला मिळाली असेल तर ते वसंतरावजी नाईक साहेबांना मिळालेली आहे. त्यांनी एकच प्रण घेतलेला होता की माझा प्रत्येक वाड्या, वस्त्या, तांडा हे हरित क्रांतीने त्या ठिकाणी सुजलाम सुफलाम झाले पाहिजे, माझा शेतकरी हा स्वयंपूर्ण झाला पाहिजे, कारखानदार झाला पाहिजे, उद्योजक झाला पाहिजे, हे स्वप्न त्यांनी उराशी बाळगलेलं होतं. आणि त्यांना मधु कर्णिक यांनी एकच एक उपाधी दिली होती की हिरवा माणूस. हिरवा माणूस याकरता की या धर्तीचा प्रत्येक काना कोपरा वृक्षारोपणांनी त्या ठिकाणी सजला पाहिजे आणि या धर्तीचा जर का जो कोणता अनमोल असा गहना असेल तो गहना म्हणजे त्या ठिकाणी हे वृक्ष आहे. म्हणून त्यांच्या विचारांना खरी श्रद्धांजली केव्हा ठरेल, ज्या वेळेला आपण 1 जुलैला वृक्षारोपणाचं कार्य त्या ठिकाणी हाती घेऊ. मित्रांनो, सेवा समर्पण प्रतिष्ठानचे हे सर्व पदाधिकारी, आमचे सर्व ज्येष्ठ, आमचे सर्व सामाजिक पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहे. आंबील गावापासून आपण त्या ठिकाणी सुरुवात केलेली आहे आणि आजच्या दिवशी 100 झाडांचा त्या ठिकाणी उद्देश आम्ही आमच्या या पदाधिकाऱ्यांच्या मार्फत ठेवलेला आहे. आणि खरोखर नाईक साहेबांना खरी आदरांजली तीच ठरेल ज्या वेळेला आपण वृक्षारोपण करून त्यांना जगू. सगळ्यात महत्त्व त्यांना जगू. वृक्षारोपण सर्वच करतात, परंतु जगवणं महत्वाचं काम आहे. आणि आंबील गावचे सरपंच असतील, ग्रामसेवक असतील, सर्व स्वयंसेवक असतील, यांनी तो प्रण घेतलेला आहे. कारण की सेवा समर्पणचा तोच एक प्रण आहे की हम सबका अब एकही प्रण, सेवा समर्पण, सेवा समर्पण.
सेवा समर्पण, सेवा समर्पण.
हा प्रण त्यांनी घेतलाय की हे झाडं आम्ही त्या ठिकाणी वाचून दाखवू, जगून दाखवू. आणि या स्मशानभूमीमध्ये लावण्याचा उद्देश तोच आहे की हे जगाचं अंतिम सत्य आहे, मृत्यू हे जगाचं अंतिम सत्य आहे, परंतु मरावे परी कीर्तिरूपी उरावे. ते कीर्तिरूपी उरण्याचं काम वसंतराव नाईक साहेबांनी केलेलं आहे. त्यांचीच कीर्ती घेऊन, त्यांचा विचार घेऊन आम्ही त्या ठिकाणी चालतोय आणि त्यांच्या विचारांना आम्ही आदरांजली देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या बातमीत इथेच थांबूया. ताज्या अपडेटसाठी www.jbnmaharashtra.com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील JBN news app download करून JBN Maharashtra news channel live पहा. नमस्कार.